नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना माझ्या, आणि जी कोण व्हिडिओ बघत असेल नवीन असेल त्यांना पण. तर आज नवीन वर्ष, आज सोमवार दिवस, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, लय लय शुभेच्छा बरं का. नवीन वर्षात तुमची सगळ्यांची प्रगती होऊ द्या हीच देवापाशी प्रार्थना करते. तुमचं चांगलं होऊ द्या, तुमच्या आशीर्वादानं माझं पण चांगलं होऊ द्या. तर मित्रांनो, नवीन वर्ष चालू झाले आता. नवीन वर्षात काय म्हणजे सुख दुःख दुःख कुणाला येऊ नये, पण सगळं सुख समाधानी राहावं हीच अपेक्षा. तर मित्रांनो बघा, आज म्हणजे नवीन वर्ष निघलं निघल्या सोमवार दिवस आलाय. आज दिवस चांगला आहे, वर्ष पण आपलं चांगलंच जाईल. सगळ्यांना म्हणजे सगळ्यांचा दिवस सुखाचं समाधानाचं जाऊ द्या. पण माझंच दिवस रोज भांडण तंटा, भांडण काय करत नाही तर पण असं फुगून राहणं, एकामेकाला न बोलणं, हे असं चालू आहे. माझ्या अपेक्षा ह्या नवीन वर्षात तर असं काय होऊ नये. मी सरतपणा घेते, त्यांना आडवं ही काय बोलत नाही, पण त्यांनी असं समजून घेणार ते. काय काम आधी मला सांगायचं ही कर ती कर, आता ती काम सांगत नाही तर पोरांपाशी सांगते तर तुझ्या मम्मीला ही काम कर म्हणाव ती कर म्हणाव, माझ्यासंग बोलत नाही तर. सकाळचं जाते तर दूध वाढायला म्हणून शिना पोरासनी म्हणतात, ती संध्याकाळी येतात, घरी जेवत पण नाही तर, डबा तर नेतच नाही तर, पण जेवत पण नाही तर. काय मला कळ नाही बघा, काय त्यांना कसं सांगू कसं बोलू. त्यांनी एकच नाद धरलाय फक्त की तुझ्या आईबापाला बोलवून घे. आईबाप काय करायचे ते आपल्या दोघात झालं तर आपण दोघं एकमेकाला समजून घेऊ ना. एकामेकाचं जरी माझ्याकडनं काय चुकलं असलं तरी मी तुम्हाला सांगते, तुमची माफी मागते. आई वडिलाला बोलवून घेणं पण बरोबर वाटत नाही मला. जगाला उगं ही नको ना, त्रास नको त्यांना. आपल्या दोघात झाले ना आपल्या दोघातच मिटवून घेऊ, कशाला त्यांना तर बोलवायचं. तर नाही, त्यांनाच बोलव म्हणते. तुम्हीच सांगा मित्रांनो, काम कामापाय आमच्या दोघात झालं, काम करते नाही म्हणत नाही, कामापाय एकामेकात होणं चांगलं आहे का? आज तुम्ही सांगा, आपलं नातं कोणचं आहे नवरा बायको. आज त्यांनी बोलत नाही तर मला बरं वाटत असेल का, आता नवीन वर्ष आहे, मला पण वाटतंय माझ्यासंग बोलावं, हसून खेळून राहावं. त्यांच्याकडनं कशाची अपेक्षा नाही ना, सोन्याची अपेक्षा आहे ना, गाडी बंगला काय नको. हाय ह्या संसारात सुखी आहे, काय सुद्धा नको, फक्त तुमची माया पाहिजे मला, बाकी काय नाही. माझी लेकरं सुखात, माझा नवरा सुखात, माझा परपंच सुखात, एवढं पाहिजे मला, बाकी काय नाही. कशाचा लोभ नाही मला. फक्त तुमचं जर काय गैर गैरसमज झाला असलं तर तुम्ही ती विसरून आपण नव्या वर्षात नव्यानं सुरुवात करू, ही मला म्हणायचं. तीनदा उठते तर म्हणते तर घे तुझ्या बापाला बोलवून, घे तुझ्या बापाला बोलवून.
वाढतंयच हो त्यांना बोलल्यावर, तोंडाला तोंड लागले की वाढतंयच. मी काय तर बोलणार, मी त्यांच्या चुका काय तर काढणार, ती माझ्या चुका काय तर काढणार, म्हणजे असं वाढतच जातंय. पण ती मिटत नाही. जर आपण दोघांनी एकामेकाला समजून घेतलं तर ती मिटून जाऊ जातंय का नाही. पोरासनी म्हणतात धार काढायची आहे, मला धार काढाय पण बोलवत नाही तर मग मी बादली घेऊन गेली की मग नुसतं येऊन धार काढाय बसते. तर म्हणजे एक शब्द म्हणून कुठं असं बोलतच नाही. तर मी म्हणते होय व काय झालंय काय नाही, त्यांनी चहा तर पित नाही तर पण दूध दिलं ती दूध पण घेत नाही. कुठं जात्यात काय खात्यात काय माहित नाही. सकाळी गेलेलं संध्याकाळी येतात, कामाला जातोय म्हणून पण नाही, कुठं जातोय म्हणून विचारलं तर बोलतच नाही. तर काय माणसाने वळखायचं काय, तुम्ही सांगा वळखायचं काय. आपली एक तर परिस्थिती अशी नाजूक आहे, मला पण कळतंय त्यांची चिडचिड झाली, माझ्याकडं चुकलंय, मी त्यांना म्हणते पण माझ्याकडं चुकलं असतं तर मला माफ करा, मी पुन्हा अशी नाही करत, तरी पण मला समजून घेणार. तीनदा म्हणते तर तुझ्या बापाला मी फोन लावला होता तू येऊ नको म्हणून सांगितलं, सांगितलं मी येऊ नको म्हणून, ही चुकी झाली की माझ्याकडं. मी त्यांना म्हणलं येऊ नका तुम्ही, आमच्या आम्ही दोघं मिटवतो, आमच्या दोघात झाले ना आमच्या आम्ही मिटवतो, तुम्ही येऊ नका. तू का तशी म्हणली येऊ नका, मग तुझ्याकडं चुकी आहे म्हणून तू येऊ नको म्हणली तुझ्या बापाला. माझी चुकी मी म्हणती माझी चुकी नाही, पण त्यांना म्हणती हाय झाली ना चुकी, तुम्ही म्हणताय ना माझ्याकडं चुकी झाली, तर एकामेका आपण विसरून जाऊ ना. नवीन वर्षात नव्यानं संसार चालू करू, लेकर बाळा येते आपल्याला. किती सांगायचा प्रयत्न केला, किती बोलली मी, पण एक शब्द मला नवीन वर्षात आज बोललं नाही, तरी पण मी हसून खेळू नाही. का तर नवीन वर्षात काय तर उगं झंझट मागं लागायला नको, हसून खेळून राहावे. त्यांनी सकाळी बोलत नव्हतं तर त्यांना हसत हसत बोलली, पण त्यांनी साधा हसलं सुद्धा नाही तर किंवा बघितलं पण नाही आणि बोललं पण नाही, तर वाईट वाटलं. पण अजून पण मी प्रयत्न करत राहीन त्यांच्या संग बोलायचा, त्यांना जरा हे करायचं, कारण की त्यांनी मनाने इतकं चांगलं येतं मला माहीत आहे. पण कसं असतं काय ना काय काडी असती, ती काडी लावत असते ती प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाच्या आजूबाजूला असते तीच तशी माणसं, की चांगला संसार चालू झाला की काय ना काय तिथं काडी टाकायची. तसं आमच्यात पण काडी टाकली आहे, टाकू द्या, किती जरी भांडणं झाली आणि काय जरी झाली तर माझ्या नवऱ्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. मी असं डगमगू देत नाही. भांडण नवरा बायकोचं होतच असतंय, कुणाचं होत नाही, प्रत्येकाची नवरा बायकोची भांडणं होते ती. पण मी त्यांना समजून घेणार, गैरसमज झालाय ना दोघात, ॲडजस्ट करायचं, घट्ट काळीच करायचं. एखादा शब्द जर त्यांनी चढावून त्यांचा आला तर मला आता गप्प बसावं लागणार आहे. का तर जास्त वाढत आहे. त्यांनी केलाय फोन वडिलाला रात्री, तुम्ही उद्या कसल्या पण परिस्थितीत या. तर पप्पा म्हणले त्या उद्याच्याला मी येतो. मी नको म्हणलं तरी पप्पा म्हणलं नाही, ती तीनदा फोन करते तर मला नुसतं येऊ दे, तर तुझं ऐकलं आता त्यांचं मला बघू दे काय म्हणतात काय नाही, तुझ्याकडं काय चुकलंय काय नाही ते बघू दे. म्हणजे पप्पाच्या पण जीवाला चुटका लागले झाला. आईला काय अजूनही माहीत नाही, पण पप्पाला फोन करून ह्यांनी सांगितलं. आईला पप्पा सांगत नाही तर कारण की आई लगे टेन्शन घेते. आई म्हणते ती आईला माहीत आहे मी कशी आहे कशी नाही. मग आई म्हणते कोणची पण लेक असली तर आई बापापाशी दाडापणा करते, रगीलपणा करते, जी पाहिजे ती मागते. म्हणून तिला वाटतंय आपल्या पुरीकडं काहीतरी चुकलं असेल, जावा तिला नीट समजावून सांगा. आईचं म्हणणं असं येतं. म्हणून पप्पांना तिला अजून तर काय सांगितलं नाही. आणि ज्यावेळेस पप्पा तिला सांगतेल त्यावेळेस ती तशी म्हणणार. पप्पा उंदेशाला येतो म्हणल्या तर मग आल्यावर काय म्हणते ते अजून पप्पा का माझी चुकी काढते ते काय माहिती. पप्पा जावायला कधी काय बोलत नाही तर, कारण की त्यांना माहीत आहे जावाय आपला कसा आहे कसा नाही. पण हे आमच्या दोघात झालेलं आहे, हे आम्हालाच माहिती आहे काय झालंय काय नाही. हे झालंय फक्त एकच कामावरनं झालंय की मी वेळची वेळ जर ती केलं असतं, घरचं काम ठेवून जर ती जाऊन रानात केलं असतं तर एवढं झालं नसतं. माझी एक चुकी झाली, सगळं घरचं काम उरकून शिना मी ती रानातलं करायला गेली. त्यांचं म्हणणं होतं घरातलं काम तू परत करायचं होतं, पण रानातलं काम अगोदर करायला पाहिजे होतं. चुकी प्रत्येकाकडं होती, प्रत्येकाकडं देव हा देवाकडं होती, मग आपण तर माणूस आहे. चुकी प्रत्येकाकडं होती, माझ्याकडं पण झाली. आता इजतंय का पेटतंय ही माहीत नाही. जर पप्पाला बोलवलं तर ही वाढत जाणार, वाढत म्हणजे वाढत जाणार. ह्याने बोलणार, पप्पा ऐकून घेणार आणि परत पप्पाला सण होईना ही पप्पा पण बोलणार. त्यामुळं नवीन वर्षात माझ्या मागं काय लागू नये, ह्यांनी पण त्यांना काय वाईट बोलू नये, त्यांनी पण ह्यांना काय वाईट बोलू नये, ही माझी अपेक्षा. आणि ही झाली आपल्या दोघात तर आपल्या दोघांनीच मिटवूया असं माझी अपेक्षा. पण त्यांनी ऐकणार, त्यांनी एकच धरलंय हट्ट की बोलवायचं. असं माझं दुखदुख लागली काय होतंय काय नाही, जीव नुसता असं कासावीस माझा होतो विचार करून करून की नवीन वर्षात माझ्या मागं काय लागतंय.